हे सर्व डिशेस तुम्हाला मिळणार फक्त नव्याण्णव रुपयाला हो. यात nonveg तर आहेच, सोबत व्हेज पण मिळेल. आहे ना भन्नाट ऑफर? आणि व्हिडिओ लास्ट पर्यंत नक्की बघा. तर हा विषय बघायला आम्ही आलो आहोत वालचंद कॉलेजच्या समोरच असलेल्या Cafe take a ब्रेकला. यांच्याकडे कोणतीही डिश मिळत आहे फक्त नव्याण्णव रुपयाला. यामध्ये तुम्हाला मिळेल पहिली तर मला जाम आवडते ती म्हणजे तंदूरी चिकन, बटर चिकन आणि मालवणी चिकन. यासोबत तुम्हाला मालवणी ग्रेव्ही देखील मिळेल. अजून ढीगभर व्हरायटीज आहेत बघा. सोबतच प्युअर व्हेज वाल्यांसाठी तर युनिक आणि टेस्टी डिशेस पण मिळतील, जसं की घाटी शेव, एकच नंबर टेस्ट आहे बघा. सोबतच व्हेज जयपुरी, पनीर अंगारा आणि बटर पनीर या भाज्यांसोबत जिरा राईस पण फक्त नव्याण्णव रुपयाला मिळेल. आणि मेन गोष्ट सांगतो, कॅफेमध्ये बसून तुम्ही कधी कडक भाकर आणि चिकन खाल्ले नसालच, ते एक्सपिरियन्स इथे नक्की ट्राय करा, कारण टेस्ट एक नंबर आहेच आणि ऑफर पण एकदम कडक आहे. आणि ही सेम ऑफर तुम्हाला घर बसल्या पण एन्जॉय करता येणार आहे. कसं ते सांगू का? स्विगीवरून ऑर्डर करून हो. ऑफरची एंड डेट एकतीस मे आहे, तर एकदा अवश्य भेट द्या.